Beed प्रकरणी Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde यांच्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेटीगाठीही झाल्या. तसंच आज Dhananjay Munde दिल्लीतही भेटीगाठी घेत आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळतीये. दिल्ली दौऱ्यादरम्यान पत्रकारांनी धनंजय मुंडेंना गाठून राजीनाम्याबाबत विचारणा केली असता मला टार्गेट केलं जातंय, जर मी दोषी असेन तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगतील आणि मी राजीनामा देईन असं वक्तव्य धनंजय मुंडेंनी केलंय. 21व्या शतकात काही लपून राहत नाही, माझ्या आधी माझे विचार तुम्हाला कळतात असा टोलाही त्यांनी लगावला. तेव्हा Dhananjay Munde यांच्यावरती राजीनामा देण्यासाठी दबाव वाढू लागलाय. मात्र यापासून वाचण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपासून ते अगदी दिल्ली दौऱ्यापर्यंत धनंजय मुंडेंची धावाधाव सुरू आहे.
या संबंधित काय राजकीय विषय असते तर ते म्हणजे माझ्या अगोदर तुम्हालाच कळाले असते, मला काय ठरवायचं त्याच्या अगोदर मीडियालाच कळालं असतं. त्यामुळं 21व्या शतकात कुठली गोष्ट लपून आणि छपून हा विषय तुम्ही ठेवू देणार नाहीत, आमच्यासारखे ठेवणार नाहीत. Dhananjay Munde या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा, राजीनामा देणार. पण विषय फक्त हा काढून राजीनाम्याचा होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना. मी नाही, एक मिनिट, एक मिनिट.
होईपर्यंत बाजूला राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का मंत्री म्हणून?
माझी नैतिकता माझ्या लोकांच्या बद्दल प्रामाणिक आहे. जी गोष्ट घडली आहे त्या घटनेच्या बाबतीत मी जे बोललो आहे ते अतिशय प्रामाणिकपणाने बोललो आहे. यामुळं ज्यावेळेस या बाबतीत मी कुठंच काहीच मला स्वतःला नैतिकतेने वाटत नाही दोषी आहे, तर माझा दोष दाखवावा तर लागेल, सांगावं तर लागेल, माझ्या वरिष्ठांनी सांगावं लागेल, हेच म्हणणं आहे.
Zee 24 Taas.